तुम्हाला भेटीचं निमंत्रण दिल्याची माहिती समोर आलेली आहे आणि उद्या परतवाडा जाताना तुमची भेट.
जाता जाता त्यांनी असं सांगितलं की त्या रस्त्याने मी जातोय, तर 5 मिनटं माझ्याकडे चहा घेऊन जा, तर मी जाईन.
सर, बच्चू कडू नाराज आहेत.
महाविकास आघाडीमध्ये, महायुतीमध्ये बच्चू कडू जे आहेत ते नाराज आहेत.
बच्चू कडू गेल्या अनेक दिवसापासून नाराज आहे महायुतीमध्ये.
बच्चू कडू महायुतीमध्ये नाराज आहेत. आता तुम्ही त्यांच्याकडे चहासाठी जाताय. अशा वेळेस बच्चू कडू महाविकास आघाडीत येतील किंवा त्यांना आणण्याचा काही प्रयत्न होणार आहे का?
असं आहे की मी त्यांच्याकडे जातोय, त्याच्यामागे काही राजकीय हेतू नाही. एका विधानसभेच्या सदस्यांनी चहाला या म्हणून सांगितलं, त्याची एवढी चर्चा करायचं काही कारण नाही.
मग ते येण्यास इच्छुक असले तर आपण घ्यायला तयार आहे का?
मग कशाला ना तुमच्याकडे माहिती आहे तसं.
ते तयार असले तर.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.